ऋतुजा सुकुमार राजगे या हिंदू तरुणीच्या धर्मांतरण विरुद्ध केलेल्या कारवाया व तिच्या केलेल्या हत्येच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने प्रचंड हिंदू महिला व कार्यकर्त्यांनी निषेध मोर्चा टिळक रोड ते सारसबाग मोर्चा काढून प्रखर भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी आमदार गोपीचंद पडळकर, ॲडव्होकेट वर्षा डहाळे व हरिभक्तपरायण संग्राम महाराज भंडारी यांनी अतिशय प्रखर भावना व्यक्त केल्या. हिरव्या चादरी आणि पादरी यांचा बंदोबस्त करण्याची वेळ आता आली आहे असे संग्राम महाराज म्हणाले. तर वर्षा डहाळे यांनी आता रणरागिणी जागृत झाल्या असून त्या गल्लीबोळात वाड्या वस्त्यांवर फिरणारे पादरी धर्मपरिवर्तन करताना दिसल्यावर ठोकल्याशिवाय सोडायचे नाही असे ठणकावून सांगितले. आमदार गोपीचंद पडळकरांनी आपल्या धारदार भाषणाची सुरुवात करताना ज्यांनी धर्म बदलला त्यांनी मूळ जातीतील घेतलेल्या सुविधा सोडा व मगच पादरी व्हा असे आवाहन केले व अशांचा शोध घेऊन प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्यास त्यांना नोकऱ्या सोडाव्या लागतील, तरी यांना शोधा व पोलिसांच्या स्वाधीन करा, प्रशासन त्यांना नोकरीतून काढणार आहे. तसेच सर्वोच्च न्यायालय तसेच कर्नाटक हायकोर्टाने निकाल दिला आहे, तरी कार्यकर्त्यांनी तसे प्रयत्न करायला सुरुवात करा असे आवाहन केले.
यामध्ये माझी मुलगी ऋतुजा या हिला न्याय मिळावा व यातील सर्व दोषींना फाशी व्हावी, तसेच महाराष्ट्रात धर्मांतरबंदी कायदा लागू करावा व्हावा यासाठी जो मोर्चे निघतायत त्या मोर्चाला तब्येत ठीक नसल्यामुळे आम्हाला येता आलं नाही. पण आम्हाला खात्री आहे की आपण सर्वजण मिळून एकत्र येऊन ऋतुजाला न्याय मिळावा म्हणून जे मोर्चे काढत आहात त्या मोर्चाने माझ्या मुलीला नक्कीच न्याय मिळेल.
की धर्मवीर संभाजी महाराज की बोला जय श्रीराम. नमः पार्वती पते. ज्या वेळेस आम्हाला असा पादरी आमच्या गल्लीमध्ये दिसेल, या मातृशक्तीच्या साक्षीने मी आज सांगायला सांगतेय, प्रशासनाला आम्ही विचारायला जाणार नाही. ढाल बनून तुमच्या पुढे तो उभा राहोच, परंतु त्या पादऱ्यांच्या खरोखर आम्ही पाय तोडून टाकू.
वस्तुस्थिती काय? अरे तुमच्या मोर्चाला जेवढी लोक जमताना तेवढे आमच्या पट पडळकर साहेबांसोबत बाउन्सर असतात.
अरे तेवढे सुरक्षा रक्षक असतात आमच्या हिंदुत्ववाद्यांसोबत, तुम्ही काय मोर्चे काढताय? पण आज ही जाग व्हायची वेळ आहे माझ्या भावांनो. आपण निरीक्षण करा, मला असं वाटायचं हे लय किरकोळ विषय. तुम्ही कधी पाहिलंय का भूतकाळात या लोकांनी मोर्चे काढले, आंदोलन केले, कधी पाहिलंय तुम्ही? अहो आमच्या पोरांनी फटकवलं तरी गपचूप मागून निघून जायचे, परत नाही येणार वाडीत. सांगू तुम्हाला हा जोर कशामुळे आला माहितीये? संख्या वाढली साहेब, संख्या वाढली. आज संख्या वाढल्यामुळं ते मोर्चे काढायला लागले.
त्यांच्याकडून माहिती घेतली, हे तुमच्याकडे आल्यावर काय करतात, हे हे गोडगोड बोलून घुसतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं धर्म प्रचार करणं गुन्हा नाही आहे, परंतु अज्ञानाचा गैरफायदा घेऊन त्यांना आमिष दाखवून त्यांच्यावरती जबरदस्ती करून धर्मांतरण करणं हा शंभर टक्के गुन्हा आहे. आणि तशा पद्धतीनं या मुलीच्या कुटुंबाची तुम्ही फसवणूक केली. हिंदू समाजामध्ये जन्माला आलेली मुलगी, हिंदू पद्धतीनं पूजापाठ करणारी मुलगी, हिंदू धर्माचं काटेकोरपणे पालन करणाऱ्या मुलीचं धर्मांतरण केलेल्या घरामध्ये तुम्ही लग्न लावून देता, ही शंभर टक्के फसवणूक नाही का? मग त्या पादऱ्याला काय जोड्यानं मारलं पाहिजे का त्याला पुजला पाहिजे? तुम्ही सांगा काय केलं पाहिजे? हा, जोड्यानं काय नाही काय म्हणते, जोड्यानं नाही त्याला बुटानं मारला पाहिजे. आणि मी भूमिका काय मांडली की आमच्या ऋतुजाला न्याय द्या, तिची ती आत्महत्या नाही आहे. या पादरीनं, तिच्या सासऱ्यानं, तिच्या सासूनं, तिच्या नवऱ्यानं घडवून आणलेली ही हत्या आहे. कारण तुम्ही ज्याच्याला किडनी नाही त्याला किडनी आमचा येशू देतो म्हणताय, हा, आणि मग हे सगळं घडतंय तर माझी आमदारकी रद्द करण्यासाठी तुम्ही रस्त्यावरती कशाला बोंबलताय असं मी म्हणलो, बरोबर आहे की नाही? तुम्ही येशूला सांगून चमत्कार करा ना, माझी आमदारकी गायब करून टाका, मग मी तुमचं म्हणत ऐकतो ना. ज्यांनी धर्मांतरण केलंय त्यांना पण माझा हा सवाल आहे, ते आपल्याला देवाला बाहेर टाकताना देवाला देवाला आपल्या शिव्या देतात, देतात की नाही? देवाला तुडवतात. ते पादरी म्हणतात तुमचा देव आमचा काही करत नाही. जर इथून पुढे देवाच्या बाबतीमध्ये चुकीचा शब्द जर तुम्ही आमच्या काढला तर तुम्हाला आम्ही ठोकणार म्हणजे ठोकणारच. मध्ये येत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही, हे आपल्या सगळ्यांची भूमिका आहे.
अरे आम्ही काय म्हटलो सांगलीच्या सभेमध्ये की तुम्ही धर्मांतरण केलंय तर तुम्ही सांगा ना की आता आम्ही धर्मांतरित झालोय, जातीच्या दाखल्यावर खोडा ना तुम्ही. इकडे जातीच्या दाखल्यावरती जी तुमची मूळ हिंदू पुढं काय असेल ती जात लावताय आणि तिकडं मग चर्चमध्ये जाताय, तर इकडं तर खोडून टाका ना. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, जर एखाद्या हिंदूला नोकरी कर लागताना एससीचा, एसटीचा, ओबीसीचा, मायनर ओबीसीचा, भटक्या विमुक्ताचा दाखला जोडला आणि तो नोकरीला लागला, दोन तीन महिन्यापूर्वीच काय प्रकार आहे हा? कर्जतमध्ये मंदिरामध्ये सगळ्या जिहादींनी अतिक्रमण केलंय आणि महादेवाचं मंदिर आहे, मटण खाऊन तिथं पाणी टाकते. चालतं का हे? हे तुमच्या इथं चाललं असतं का? आज इथले सत्तर डिजिटल काढून टाकले. मला इथं युवराज नांद्रे पी आय साहेब कोण आहे, त्यांनी सगळे सत्तर डिजिटल काढून टाकले. अभिनंदन आहे तुमचं, कौतुक आहे. पण जेवढे इथं मशिदी सरकारच्या जागेमध्ये आहेत, जेवढे चर्च पुण्यामध्ये अतिक्रमित जागेत आहेत, तुमच्यात दम आहे, उद्यापासून जेसीबी लावून पाडून टाका, मी तुमचा परत इथं सत्कार घेतो.
गणेशजी, ही ऋतू ऋतुजा सुकुमार जी राजगे मुलगी आहे, या मुलीचं जे काही हत्या झालेली आहे, हिचं आत्महत्या नसून ही हत्या झालेली आहे, परंतु ती हिंदू धर्माची होती, त्याच्यामध्ये ती धनगर समाजाची होती.
हां, ती हत्या झाली. हं. हां,
आपण हे धनगर समाजाचं नेतृत्व करताय, आपण याच्याबद्दल काय सांगाल?
करतो. हां, आज मी जाहीर निषेध करतो की ज्या पादरीने माझ्या मुलीकरता त्यांनी जो अन्याय केला ते खूप निंदनीय आहे आणि हिंदू धर्माचा काळीमा फासणारा आहे. हिंदू धर्मात मी धनगर समाजाचा कार्यकर्ता असल्यामुळे मला ते झालेलं सहन होत नाही, म्हणून मी इथे निषेध मोर्चाला आलेलो आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.